कोल्हापूरचा ज्योतिबा आणि ज्योतिबा रायाच्या प्रसादाला प्रामुख्याने केले जाते ते म्हणजे नाचणीचे आंबील. आणि आज तेच आंबील कसे करायचे ते आपण पाहूयात. प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतील, पण मी जी कोल्हापूर साईडला पद्धत आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 4 चमचे नाचणीचं पीठ 5 ते 6 तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजायला घातलं होतं. आपण जे भाकरीसाठी पीठ वापरतो ना तेच वापरायचं आहे. त्यानंतर इथे 10 ते 15 लसणाच्या छोट्या गावरान पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. एक मिरची, थोडंसं जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. बास, एवढेच पदार्थ आपल्याला वापरायचे आहेत. आता इथे लसूण आणि मिरची हे दोन्ही पण मी चेचून घेतलेलं आहे. बारीक नाही करायचं आहे, तर नॉर्मल चेचायचं आहे. 2 तांबे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि ही कळशी पहा किती सुंदर वाटते. आणि कोल्हापूर साईडला ना ह्या अशाच कळशा खास आंबीलसाठी असतात. याच्यामध्ये आंबील केल्याच्या नंतर भरलं जातं आणि छान थंडगार करून प्यायलं जातं. तर इथे मी पाणी ठेवलेलं आहे, तर ते पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाणी पटकन गरम होण्यासाठी ताट ठेवलं होतं आणि पाणी छान आता गरम झालेलं आहे. पकडणे मी वरचं ताट काढते आणि पाहू शकता छान तापलंय पाणी. आणि आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, लसूण आणि मिरची, जे जिरं आपण घेतलं होतं ते जिरं त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि छान उकळी येऊन देऊयात. म्हणजे लसूण आणि जिऱ्याचा छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. आणि जे आपण पीठ भिजवलं होतं ते पीठसुद्धा यामध्ये ओतून घेऊयात. गुठळ्या अजिबात होणार नाहीत, कारण पाण्याची क्वांटिटी जी आहे ती आपल्याला जास्त ठेवायची आहे. पिठाचे 4च चमचे फक्त मी पीठ घेतलेलं आहे, परंतु 5 ते 6 माणसं आरामात एवढं आंबील पिऊ शकतात. कारण नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक खास पदार्थ ॲड करायचा आहे. तोपर्यंत बाहेरचं वातावरण पहा किती छान आहे. हे मी दुपारच्या वेळेला बनवत होती. तर इथे सीताफळाचं झाड मी मुंबईवरून आणलं होतं. मुंबईच्या ताई आहेत, त्यांनी मला दिलं होतं. तर त्यांची एक आठवणच म्हणा आहे की त्या झाडाला पाहिलं की मला त्या ताई खूप छान बोलतात सुद्धा. मी नक्कीच तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये दाखवेनही. आणि बाहेरचं वातावरणही पाहिलं किती छान होतं. आणि आता आंबील होत आलेला आहे, पण छान उकळायचं आहे आणि नाचणीचं पीठ छान शिजू द्यायचं आहे. आंबील आहे ना खूप आवडतं मला. आमच्या माण तालुक्यामध्ये म्हणजे माझ्या मम्मीच्या माहेरच्या साईडला आहे ना ज्वारीचं आंबील केलं जातं आणि इकडे कोल्हापूर साईडला नाचणीचं आंबील. नाचणी अतिशय गरम, पण नाचणीचं आंबील आहे ना ते मात्र थंड असतं. आणि प्रामुख्याने तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, आपले जे पूर्वज होते ना त्या लोकांनी खरोखरच काही गोष्टी खूप ठरवून केलेल्या आहेत. चैत्र महिन्यामध्ये ज्योतिबाची यात्रा येते आणि त्याच वेळेला हे आंबील केलं जातं आणि त्यावेळेला उन्हाळा असतो आणि आपल्याला थंडावा मिळावा त्यासाठी कदाचित नाचणीचं आंबील ठरवलं असणार आहे.
तर आता 15 ते 20 मिनटं लागले मला हे पीठ शिजवून घ्यायला. कलर चेंज झाल्यावरती पीठ शिजलेलं कळतं आणि थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक स्पेशल पदार्थ म्हणजेच ताक आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ताकामुळे आंबीलची चव खूप सुंदर होते आणि खूप छान लागतं. मी असं सांगण्यापेक्षा तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता ताक टाकून मी छान मिक्स करून घेते आणि सगळं आंबील थंड झाल्यानंतरच ताक ॲड करायचं आहे, नाहीतर आंबील फुटू शकतं ताक असल्यामुळे. तर आता छान थंड झालं होतं. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. आणि आपली छोटूशी कळशी आहे, त्या कळशीमध्ये आंबील रात्रभर आपल्याला तसंच भरून ठेवायचं आहे, जेणेकरून छान थंड होतं. आणि या कळशीमध्ये आंबील भरून मी आमच्या इथे पाठच्या साईडला जागा आहे छान मोकळी, तर तिथे ठेवणार आहे हवेमध्ये, म्हणजे हवा लागून त्या हवेने ते छान गार होतं. म्हणजे मुंबईमध्ये आपण पाहतो की फ्रीजमध्ये ठेवून गार करून पिलं जातं, पण गावाकडे मात्र मातीच्या खापराच्या कळशीतली चव नादखुळा लागते. तर आता ते आंबील मी भरून ठेवलेलं आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे आंबील पिणार आहोत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी SUNITA SAKPAL'S WORLDला subscribe करायला मात्र विसरू नका. आता पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी माझं आंबील छान थंड झालं होतं आणि आता मी प्यायला घेणार आहे. आणि आंबील कसं दिसतंय ते सुद्धा तुम्ही पहा आणि खरोखर तुम्ही घरी नक्की बनवून पहा. ज्या ज्या लोकांचं गाव कोल्हापूर असेल त्यांना तर हे सारं माहीतच असणार आहे, परंतु जे लोक कोल्हापूरचे नाही आहेत त्यांनी मात्र नाचणीचं आंबील नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.